राज्यातील माता भगिनींना आधार देणारी महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रचार प्रसाराकरता सध्या दापोलीतील शिवसैनिकांनी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. तालुक्याच्या गावागावात जाऊन या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती देणे, संबंधित महिलांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचणं, त्यांना योजना समजावून सांगणं या कामात कार्यकर्ते गुंतलेले पाहायला मिळत आहेत. विशेषतः दापोली शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी यासाठी कंबर कसली असून या निमित्ताने महायुती सरकारच्या महिलाविषयक अन्य योजनांची माहिती देखील तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवली जाते आहे. शिवसेनेच्या महिला उपजिल्हा संघटिका रोहिणीताई दळवी आणि दापोली पंचायत समितीच्या माजी सभापती सौ ममताताई शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आणि शिवसेना दापोली तालुका प्रमुख उन्मेषजी राजे यांच्या काटेकोर नियोजनातून तालुक्याच्या तळागाळातील माता भगिनींपर्यंत सरकारची ही महत्त्वाकांक्षी योजना पोहोचवली जाते. त्याचबरोबरीने आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शहर प्रमुख प्रसाद रेळेकर यांच्या वॉर्डनिहाय बैठकांना देखील सुरुवात झाली आहे. या बैठकांच्या माध्यमातून देखील युवा सेना आणि युवती सेनेचे पदाधिकारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. दापोली शहराच्या वॉर्डनिहाय बैठकांच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात वॉर्डातील संबंधित कार्यकर्त्यांसोबत मतदार याद्यांची छाननी करणे, फिक्स किंवा कन्फर्म मतदारांची स्वतंत्र यादी करणे, संभाव्य मतदारांची यादी करणे अशा पद्धतीच्या मायक्रो प्लॅनिंगची कामे चालू असल्याची माहिती शहर प्रमुख प्रसाद रेळेकर यांनी दिली आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोड्याफार फरकाने सर्वच पक्षांमध्ये कार्यकर्त्यांची ही लगबग पाहायला मिळते. मात्र आमदार योगेशदादा कदम यांचं मायक्रो प्लॅनिंग मतदारसंघात आघाडीवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. Prashant Kamble, D N A news, Dapoli.